पी पी.
दनादना खाली आणि त्यात आणि म्हणतात मला नाही आवडत भजे.
गार झालं रे भजे.
काय झालं? काढू का परत एखादे गाणं? माझ्या आईचं आलं तर तुम्हाला लई झटका लागतो. आता बोला ना.
दिना म्हणा लावून तिकडून.
नाही मी खाऊ का ठेवून देऊ? ही म्हातारी आत्यावाडीचे.
अशी झापड कवा आणती भाकर खायला ते बघती मिस्टर बीन का मिस्टर टिंग.
मिस्टर बीनच आहे नाव तर लय पाठ असते, तुम्ही नाही बघत का? हा
काय ग ती चारली चारली सारखं
काय हे काय
काय माकडा म्हणे बघती. चा उठ.
काय लगेच लागली का भूक? अहो मरणाची थकले मी आता. सकाळ धरून स्वयंपाक करत होते, पोळ्या केल्या, भजे तळले, कुरडाई तळली, एवढं सगळं काम केलं, गुळवणी केली.
अगं भूक लागली मला. गुळवणीला काय डोकर घेऊन नाचायचंय का? अन्न मला उलसक.
हा थांबा थोडं मिनिट आराम करू द्या. एक ती भसाभर मोठी साडी घातली, त्याच्यामध्ये मरणाचं गरमतय आणि वरून लगेच खायला. तुम्ही घ्या हाताने,
पण हे काढून टाक ना आता कवर हे बदग मिरवी ती.
भारी दिसती म्हणून यांना येईपर्यंत. यांनी एकदा बघितलं ना मला.
अरे देवा, 4 दिवस हे बांगड्याचं गुताय लागलं ना हे हे
आ काढू नका ना, सोन्यासारखी साडी आहे.
थांब सरक ह्यानी.
जागेवर काढा जरा. एकदा आले ना मग बघितलं ना म्हणजे कसं मग साडी बदलीन.
हा एकदा आला ना ते जेवायचंच नाही, ह्यानीच त्याचं पोट भरण.
अहो थांबा तुम्ही, तुम्हाला काय कळत आहे काय माहित.
अगं हे बांगड्याचं हे काढून टाक साडी, मागाशी घालू नको म्हणलं, हे डाग बघ पडले तर पुरण चिकटलं साडी.
पुरण नाही चिटकलं, राहू द्या. अहो मी काय म्हणते, पण एवढं मी कष्टाने बनवलंय तर तुम्ही हाताने जर घेतलं आणि खाल्लं तर काय फरक पडन?
सून कशाला असती, दोन घास जास्त जाते.
हम्म
ताट वाढून दिलं, आणलं, पाणी दिलं, ठसका लागला, ते बोज असतो सुनाचा, कितीतरी चांगलं वाटतं म्हाताऱ्या माणसाला, त्याचीच भूक असती.
हा होय.
सुनाच्या हातचं हे करून घालीन.
हम्म
जा उठ,
हा साठी लाडी गोडी लय लावता पण तुम्ही, एवढं तर मला लई चांगलं कळलंय. तुम्ही कधी पलटता आणि कधी कोणतं तुमचं बोलणं असतंय मला चांगलं समजून गेलेलं आहे. नका शिकू काय मी नाही आणि तुम्ही जा आणि खावाई ते पोळ्या खा, नाहीतर भजे खात बसा.
हे बंद कर बरं.
मी नाही बघणार
कुठं किती बाड आली तिकडं, काय माणसं चालले वाहून, हे ते बातम्या लाव, हे नको लाव बिंग का फिंग.
कोणते.
बातम्या लावते. एक तर पाण्याचं असं आहे, पाणी चांगलं पडलं माणसाला पाणी पाहिजे जास्त पडलं तर.
पाऊस म्हण, पाणी कुठून पडायचंय डोक्यावर?
हा. तेच म्हणलं, पाऊस पडला तरी चांगलं, पाऊस जास्त झाला तरी वाईट. एवढा असं अवघड चालू आहे. आपण तरी सुखात आहेत आत्या. नगर माहितीये का तुम्हाला? नगर ना एकदम अशा वर आहे, वर.
आईल्या नगर म्हण.
हा मग तेच ना, आहिले नगर.
काय?
आपलं आहिले नगर आहे ना असं वरती आहे.
हा.
कधी सुद्धा पूर आला ना तरी नगरमध्ये पूर येऊ शकत नाही, असं आहे. माहितीये का तुम्हाला? त्याच्यामुळे तुम्ही नका टेन्शन घेऊ, आपण नाही वाहून जाणार कधी.
वाहून जायचं नाही ग, दुसरे चालले तिकडं.
माहितीये मला, काल तर मी बातम्या बघता बघताच रडले.
मग बस गेली सकाळी, बस गेली ती.
लय वाईट आहे भाऊ. मी सकाळीच बघत होते.
पण बस मध्ये काय नाही, उड्या मारून निघले ते बिचारे बाहेर.
हा होय?
मग ते मेघराजाने जरा आवर्त घ्यावा थोडं पार.
थांबा, हे बघू द्या एक मिनिट.
बुटकी
तुमचा हाण्यावर लई डोळा आहे, लई म्हणजे लई डोळा आहे बरं का, मी तुम्हाला आत्ता सांगते.
ते इकडं आण बरं ते रिमोट. उठ उठ रेशमी, उठ लवकर, मला भूक लागली. जा जा जा, मी बातम्या लावते तर जा.
पकडाय.
तुला
मी खाल्लं नाही बाई, आम्हाला नाही भूक लागत, तुम्हाला लई लवकर भूक लागती.
अगं ते भज करता करता सामकीने हानी तीस, पोळ्या करता करता दुमती तीस तिमती तीस, तुला कशी लागन भूक? हा, इकडून दुडा भरलेला, तिकडून दुडा भरलेला. हा
पोटात आता काय बोट घाली काय?
हा, म्हणजे निकळ खोनी बसती तू.
तुला भरलेला.
मी जांभळ्या देते, आ आ कर करू. उठ,
आणि ते गाड्या लई अवघड आहे, सगळंच करा आईचं जागा.
ते तांब्या भरून आण पाणी.
हा
ढुसणे देऊ देऊ, ढुसणे देऊ देऊ हिला बाय बाय, माझं तर डोकं चक्रम झालं बाय.
4-5 तांबे आणून ठेवू का?
हा, काय मड्यावर होती ती माझे 4-5 तांबे एकदा.
4-5 तांबे धरा. आई गं.
अगं तिथूनच ताट आणायचं करून.
मला नाही खायची का?
तुला खायची काय?
मग मग तुम्हाला एकटीला खायची का?
खाल्लंस ना तू करता करता.
4-5 पोळ्या आणल्यात बघा. भजा नाही खाल्ला एक तर लगेच तुमच्या पोटातच दुखत. सवय असती करता करता खायची.
तसली कसल्याला घाण सव.
त्याच्यात काय उष्ट टाकलं होतं तेव्हा मी एका हाताने उचललं होतं ना. पकडा गरम गरम गुळवणी. काय काय म्हणतात आत्या? गुळवणी.
ते सुद्धा म्हणता येईना दुळवणी.
तूप संपलंय बर का, तूप नाही देणार मी.
ते डब्यात हाय तू पान.
बघितलं वाटतंय हळूच खडूस
तूप लागत.
आई ग, धरा.
वाढ की मला रेशमी धर.
आता समोर दिलंय तेवढं तर घ्या.
नाही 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 वाढ, मी नाही घेत.
कमून नाही म्हणजे सून आहे तिची पार घासून वाट लावायची आहे की नाही?
हा घास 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 घास.
आता घ्या गड्या हाताने.
नाही मला दे.
मला वाढावं एका दिवशी.
नको नको वाढ.
मला वाढलं तर काय जमणार नाही का?
घरे पुसत जा कपड्याने. वाढ लवकर लाव, मला भूक लागली रेशमी.
आमटी गरम केली का?
हा सगळं केलंय गरम, माहिती आहे ना आम्हाला, गरम गरमच लागत आहे.
आणि ती शिळी आमटी ठेवी तीस कवर खाते, शिळी आमटी चांगली लागते, चांगली लागते.
मी खाते का तुम्ही?
दर्दी अगं तिथंच वाढ, इकडं कुठं पसारा करीती मला.
धरा. किती देऊ, 2 का 3?
चार दी.
4 का?
अगं एकच दी. हा बाद झाली.
बाई गुळवणी घ्यायला काय नाही आणलं आता. आता मी नाही उठत बाई, मरू तिकडं.
मला हे असं खाता येत नाही रेशमी, दुसरं ताट आणायचं या.
काय म्हणजे काय पाहिजे तुम्हाला?
आता ह्याच्यात गुळवणी कसं टाकू?
आणि ते गाड्या दम खा एक मिनिट, धराय आमटी घ्या, मी ताट आणि ते
आणि एवढं पराळभर केलंय बाई, एवढी एवढीशी आमटी आणि एवढं केलंय.
धरा. घेता येईन का? बघितलं का, एक घेऊन आले आणि एक राहिलंय.
ते तूप घे, चल धर घे तिकडं.
तूप थोडंच राहिलंय बर का.
हा
धरा.
थांब जरा. कुरडे कुठे?
कुरडे राहिली घरातच.
हा जा मार चक्रा इकडून तिकडं नकरा शांताबाई.
धरा.
टाक टाक ह्याच्यावर पोळीवर टाक.
कशात टाकू तूप?
बास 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 झालं, बास झालं.
बस का? एवढं तूप ना खाऊ गाड्या आत्या, वजन बघा ना तुमचं किती वाढलंय. काय देऊ,
माझ्या वजनाचं बघत जा, जस काय मला रोज तोली ती ह्या कडावर की ह्या कडावर, ह्या कडावर की ह्या कडावर.
काय देऊ अजून?
कुरडाई पापड
आणि ते खाऊ देऊ नका, नुसते चक्रा आणि ते मी, तुम्ही खा.
मग कळाव नाही का ज्ञान गेल्यावर? आधीच घेऊन बसायचं सगळं.
ते चक्रा आणते मी किचन मध्ये तर नको, लय तुम्हाला गरमत.
सर तूप सांडलं हे
कुठं सांडलंय? धरा.
दरे.
मला दिलं काय तुम्ही? होय
आता खाऊस तर मला बोलू नको, त्याच्यावर झाकते पादळते.
मला दूध पाहिजे होतं आत्या याच्यावर. दूध सुद्धा खाऊ देत नाही खडूस आणि तरी. हे आमटी आहे, हा आमटी आहे.
भजे घे.
इकडं का म्हणून बघत आहे असं?
घे ना तू. तू तर म्हणते मला आवडत नाही.
मी कधी म्हणलं मला आवडत नाही? आता मग तब्येत नको व्हायला का? हो, नाही ग, माझ्यावर डोळा.
हा हा
काय नाही, माझी मम्मी म्हणत होती की तूप खात जा, चांगलं असतं शरीरासाठी.
दे ना म्हणा लावून तिकडून.
नाही मी खाऊ का ठेवून देऊ?
खा खा.
माझ्या आईचा आला तर तुम्हाला लई झटका लागतो. आता बोला ना. आईचं खाडायचं काय, माझ्या आईने बिघडवलं यांचं काय माहित.
रेशमी पोळ्या चांगल्या केल्या आज, पण जाऊ दे, खा. गपचिप खावं लागतं. सणासुदीचं आता गणपती बसते आणि किरकिर बिरकिर सोडून दे जरा.
सणासुदीची तुम्ही वडवड नका करी जाऊ घरात.
कवा करीते रेशमी, तू उलटे सुलटे काम करते म्हणून मला राग येतो.
कोणते उलटे सुलटे बघायचा नजरिया असतो, दृष्टिकोन. आपला दृष्टिकोन बदलला ना, जसा आपला दृष्टिकोन असतो तसं आपल्याला दिसत असते. मग तो तुमचा दृष्टिकोन आहे, तो चेंज करा.
माझा
हा
मी इडी.
घेतलं ना अंगावर ओढून, असं आहे तुमचं. अंगावर ओढून घ्यायचं नुसतं. देऊ का अजून भजे कुरडया? दनादना खाली आणि त्यात आणि म्हणते मला नाही आवडत भजे.
गार झालं रेशमी भजे.
काय झालं? काढू का परत एखादे घाणा? म्हणून मी काढल्या बरोबर लय खाऊन घेत असते गरम गरम. असंच म्हटलं,
बरोबर आलं ना.
जे खरं आहे ते झालं.
पण बाया काय पोळी होती बाया तुझी.
नागपंचमीला ना
हा
मला आठवते अजून बाजरीच्या भाकऱ्या.
आजू का ध्यान केलं तर बाजरीची भाकर आणि खाना खान तशी पाजलं मला.
आज थोडं थोडंच घेतलं, गुळवणी थोडी घ्या, अन्न वाया नाही घालायचं.
मला माहित आहे ना पाज येतेस तू.
आमटी किती भारी आली आत्या. आमटी सांगा,
सुगर नाही ना.
तूप नका वडू बस झाला आता.
बस करा आता, ताट फुटन,
हा,
ताट फुटायचं
चांगलं जेवत असते. ते काय राधा ठेवलाय?
झालं माझं.
झालं नाही. ते पंचमीला कसं केलं मला?
काय केलं होतं?
पाजाय लावली ती गोळ प्या प्या.
तो दिवस जाऊ द्या, ते जाऊ द्या, माझं झालंय, माझं झालंय, मी नाही खाणार, माझं झालंय.
ते नाही, ते पिऊन घे.
मी पापड खाल्ले.
मी अंगावर वतीत असते रेशमी, माझं लय डोकं त्या दिवशी मला जाम केलं तू पिते.
म्हणजे काय गुळवणी माझ्या अंगावर ओतणार का तुम्ही आता?
हा,
आपण माझं झालंय तर मग मी कस काय गुळच पिईन?
झालं नाही, माझं झालं. तू कशी पाजली मला? पी लवकर,
तुम्ही वाचली होती गाड्या मला, मी नाही घेतली, तुमची चुकी होती. माझं झालंय.
पिऊन घे.
आता ताट सरकू नका इकडं तिकडं, जेवण येते, मला नाही करायचं.
पी. दर हे पिऊन घे आणि ते पिऊन.
मी संध्याकाळी खाईन, त्याला फ्रीज मध्ये ठेवन.
नाही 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 नाही, फ्रीज मध्ये नाही ठेवते. पी पी.
म्हणजे हे काय तुमची बळजबरी आहे? तुमचं स्वतःच चाटू चाटू हाणून राहिलं आणि मला काय आहे बळजबरी? माझंही खाऊन घ्या मग, थोडी एवढी गुळवणी प्या ना तुम्ही. काय होईन?
अशी वाटी हानी थोबडावर. पी लवकर.
सासूला प्रेम नाही वाढायचं का? उष्ट खाल्लं तर काय होणार आहे?
पी पी.
नको, मी नाही, मी नाही, माझं झालंय आत्या. काय
धर, पी लवकर. पी पी.
त्या बघा कमून एवढं कम,
हा हा, तू करती ती माझं ते हे करती आणि मी करते.
आता त्रास होईल मला.
मी अजून घेते आमटी उलशी प्यायला. पी घे, पिऊन पी लवकर.
कशाला आत्या? आमटी आहे बर का.
हा पी लवकर. हा पी.
मग माझ्यावरची तुम्हीच प्यायले असते.
नाच दळ करायचं, फुगती टर करता करता, आणि नंतर सांगायचं मी एकच पोळी खाते, अर्धीच खाते.
आत्या
वय पी लवकर.
हा एक घास जाय ना शेवटचा, कमून काय माहित. दोन पोळ्या खाल्ल्या ना आता, शेवटचा घास जाय ना आत्या.
खा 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 लवकर. हे कसं खाल्लंय निर्मळ? तेवढा एक घास पी पी पी. जाते जाते, पी. वर बघ, पी. घ्यायच्या टायमाला वतायचा सोंबर नाही राहत. हा, ते वरून पी गुळू ये आमटी पी, म्हणजे तिखट जाईल. अगं आमटी पी पी. हे घे तिखट तिखट घोटून, त्याच्यावर चांगलं लागल.
एवढी पेवा. एवढी पी.
हम्म?
मसालाच वाटलो होय दर. मला ताटात खरकट नाही ठेवू वाटत. खा खा खा, दमाने खा, दमाने खा. P P P P. आणि आवर एवढे भांडे घासून घे.
काय?
भांडे घासायचे एवढे. अरे देवा, खरकट हात. रेशमे, भगुला मी गुळवण्याचं तोंडावर ओतीत असते बरं का असं.